नमस्कार मित्रांनो, मी राधिका फराटे IAG Bharat प्रस्तुत शेतकरी कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, छान पावसाचा सीझन सुरू झालाय, म्हणजेच भात शेतीचाही सीझन सुरू झालाय. मला सांगा, भात शेती म्हटलं की पटकन असं तुमच्या डोळ्यांसमोर नेमकं काय येतं? खच्च पाण्यानं भरलेलं शेत आणि त्यात उभं राहून रोपं लावणारी माणसं, हो ना? पण आता बदल घडतोय आणि या बदलाचं नाव आहे Aerobic rice. ही तांदळाची अशी जाते जी पाणी साचवल्याशिवाय उगवते. हो, अगदी बरोबर. म्हणजेच तीनही ऋतूंमध्ये तुम्ही चक्क कोरड्या जमिनीतही याची लागवड करू शकता. यामध्ये अगदी मुळांपर्यंत पाणी दिलं जातं. पारंपरिक शेतीमध्ये पाण्याचा खूप अपव्यय होतो. म्हणजे साधारणतः 1 किलोभर तांदळासाठी तुम्हाला 3000 ते 5000 लिटर पाणी वापरावं लागतं. पण हेच पाणी या शेतीमध्ये 50% वाचवलं जातं. आणखी एक फायदा म्हणजे मातीत पाणी साचतं, त्यामुळे उत्सर्जित होणारा मिथेन गॅस आहे त्याची समस्याही कमी होते. त्यामुळे ही शेती पर्यावरणपूरकही ठरते. आणखी एक फायदा म्हणजे मजुरांची गरज कमी होते, कारण पाणी साचवण्याची गरज नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे याची मशागतही सोप्या आणि वेगळ्या पद्धतीनं केली जाते. तर असा हा जो भात आहे तो चीन, ब्राझील, फिलिपिन्स आणि भारतातही काही ठिकाणी घेतला जातो. मग मंडळी, पाण्याची टंचाई जिथे असेल तिथे अशी शेती करणं हे एक नवी क्रांती ठरू शकते की नाही? थोडक्यात सांगायचं तर Aerobic rice म्हणजे काय? पाणी कमी, मेहनत कमी, पर्यावरणासाठी फायदेशीर आणि तरीही भरपूर उत्पादन. मग मंडळी, भविष्यात भात शेती अशी पाहायला मिळेल का? तुम्हाला काय वाटतं हे आमच्यापर्यंत कमेंट्सद्वारे नक्की पोहोचवा आणि त्यासाठी IAG भारतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह.